आणि हा अन्याय अत्याचार का होतोय हा माझा सरकारला प्रश्न आहे. आणि हा अन्याय केल्यावर आणि अत्याचार केल्यावर सुद्धा तो असा म्हणतोय, तो असा धमक्या देतोय गाववाल्यांना, त्यांच्या घरच्यांना अशा धमक्या देतोय की मी तुम्हाला चाकूने मारेल, मी तुम्हाला बघून घेईल, हा पोलीस प्रशासन माझ्या खिशातला आहे, यांना मी पैसे देऊन विकत घेऊ शकतो. हे अशा धमक्या तो का देऊ शकतो? त्याच्यात एवढी धमक, एवढी हिंमत कुठून आली? कुठंतरी आपला समाज सुद्धा या गोष्टीसाठी उठाव आणि सरकारने सुद्धा या गोष्टीकडे जर दुर्लक्ष केलं तर या गोरसेनेच्या प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा महारा आम्ही हा आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर चालू अशी मी सरकारला आताच ठामपणे सांगत आहे. त्यामुळे ह्या गोष्टीवर लवकरात लवकर न्याय द्यावा, त्या मुलीला लवकरात लवकर न्याय द्यावा असं मी सरकारला सांगत आहे. आणि गोर बंजारा समाजाला सुद्धा गोर बंजारा समाजाला सुद्धा सांगत आहे की भिया जागे हो, तरी एक हो, कारण आज वेळ आपण समाजे पाहिजे, आपण आपण समाजापाशी काही घटना घडगीचा पण यापर कोई आपण आणि हे जे आहेत त्या मुलीचे वडील आहेत, त्या पीडित त्या पीडिताचे वडील आहेत, यांच्यावर काय यांच्या यांच्या मनावर काय पीडत असेल आता हे गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे.
त्यांचे वडील आले.
याने मने काय पडरी आज और चोरी बलात्कार करून यांना धमकी द्यायचा वरे ती केरीचू जागे हो, आवाज उठाय, तमार तांडेर वाचा, तमार तांडेर वाचा मागले जाया, घोषणा आगले जाया, वरती आवाज उठाव, आवाज उठवा. एवढंच बोलून मी इथं थांबते. आणि त्यामुळे सरकारला सुद्धा सांगत आहे, आम्हाला तळहाताने झाकण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्ही आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. जय गोर, जय सेवालाल. सेवा.